संपूर्ण श्री शिव महापुराण रुद्रसंहिता, त्यातील आपण आज पाहत आहोत पार्वती खंड अध्याय 5वा, भगवती देवी प्रसन्न आणि मेनेला वरप्राप्ती. नारदांनी ब्रह्मदेवाला विचारले, दुर्गादेवी अंतर्धान पावली, देवगण आपल्या स्थानी निघून गेले, त्यानंतर पुढे काय झाले? ब्रह्मदेव म्हणाले, देवांच्या उपदेशाप्रमाणे हिमालय आणि मेना या दोघांनी महान तपश्चर्या करण्यास सुरुवात केली. शिवाचे अहोरात्र ध्यान करू लागले. रात्रंदिवस शिवशक्तीची उपासना करत होते. मेनेने जगदंबा आपल्या पोटी यावी म्हणून चैत्र महिन्यापासून उपासनेने सुरुवात केली. शंकरांची आणि दुर्गा मातेची मातीची मूर्ती बनवून पूजा करत असे. अनेकांना भोजन दान देत असे. कधी जल प्राशन करून तर कधी वायू भक्षण करून पूजा करत असे. मेनेच्या कठोर तपश्चर्येने भगवती जगदंबा प्रसन्न झाली. तिचे दिव्य स्वरूप पाहून मेनेला अतिशय आनंद झाला. भगवती देवी म्हणाली, तुझ्या तपस्येने मी प्रसन्न झाले आहे, तरी तुला काय हवे तो वर माग, तुझे मनोरथ मी पूर्ण करेन. मेनेने भगवती देवीला नमस्कार केला आणि म्हणाली, हे महादेवी, तू संपूर्ण विश्वाला धारण करणारी आहेस. तू सर्वांना आनंद देणारी आहेस. तू सर्वांचे भय दुःख दूर करणारी आहेस. सर्वांच्या ठिकाणी तू बुद्धीच्या रूपाने आहेस. तू माझ्यावर कृपा कर. संपूर्ण विश्वाचे तू कारणरूप आहेस. तू मंगलकारी आहेस. तू ब्रह्मा, विष्णू, महेश यांना धारण करायला लावले. तुझी कृपादृष्टी माझ्यावर सदैव असू दे. मेनेची स्तुती ऐकून भगवती कालिका संतुष्ट झाली. ती म्हणाली, तू मला प्राणप्रिय आहेस. तुला हवा तो वर मागून घे. जगदंबेचे बोलणे ऐकून मेनेला अतिशय आनंद झाला. मेना म्हणाली, मला पराक्रमी, दीर्घायुषी, बलवान पुत्र दे. पृथ्वीवरील कार्य करण्यासाठी तूच माझ्या पोटी कन्या म्हणून जन्माला यावी. तू अवतार धारण कर, रुद्रपत्नी हो आणि आपला लीलाविलास सर्वत्र कर. त्यावेळी कालिका तथास्तु म्हणून तेथून निघून गेली. मेनेला अतिशय आनंद झाला. आपली तपश्चर्या सफळ झालेली पाहून तिला धन्य धन्य वाटले. कालिका निघून गेली तरी किती वेळ तिला हात जोडून नमस्कार करत होती. अध्याय 6वा. मेनेच्या पोटी जगदंबा प्रकटले. ब्रह्मदेव नारदांना म्हणाले, हे मुनी, काही काळानंतर भगवती आपल्या पोटी प्रकट व्हावी म्हणून हिमालय आणि मेना तिचे चिंतन करू लागले. मेनेच्या पोटी जगदंबा प्रकट होणार म्हणून देवाधिकांना अतिशय आनंद झाला. मेनेचे 9 महिने पूर्ण झाले तेव्हा वसंत ऋतूत चैत्र महिन्यातील नवमीला मृगशिरा नक्षत्रावर अर्धी रात्र संपल्यानंतर भगवतीचा जन्म झाला.
तिच्या आगमनाने सर्व दिशा तेजोमय झाल्या. सरोवरातील कमले उमलली, सुगंधी वायू पसरला. साऱ्या पृथ्वी मंगलमय वातावरण निर्माण झाले. सारा निसर्ग मधुर स्वरांनी बासरी वाजवू लागला. मेनेच्या उदरी भगवतीने जन्म घेताच तिचे निज रूपात प्रत्यक्ष दर्शन झाले. तिचे दर्शन घेण्यासाठी अनेक देवदेवता तेथे आल्या. त्यांनी स्तवन केले, हे शिवप्रिये अंबे महादेवी, तू देवांची कार्य सिद्धीस नेणारी आहेस. तू आमचे कल्याण कर. तू मेनेचे मनोरथ पूर्ण केलेस, त्याप्रमाणे शिवजींचेही मनोरथ तू पूर्ण कर. मेनेला अतिशय आनंद झाला. निळ्या कमळासारखी त्या देवीची अंगकांती होती. तिचे स्वरूप पाहून मेनेच्या हृदयातील ज्ञानकमळ विकसित झाले. तिचे अतिशय आनंदाने तिने स्तवन केले. ती म्हणाली, हे महेश्वरी, मला दर्शन देऊन तू माझ्यावरती अपार कृपा केली आहेस. तुझ्या सौंदर्याचे वर्णन करता येत नाही. तू तर त्रैलोक्य जननी आहेस. माझी कन्या शोभशील असे बाळरूप धारण कर. मेनेचे बोलणे ऐकून भगवती स्मितहास्य करत होती. मेना, तू पूर्वी फार कठोर तपश्चर्या केलीस, त्यामुळे मी तुझ्या उदरी कन्या रूपाने जन्म घेतला. मी मोठ्या स्त्री रूपात तुझ्यासमोर प्रकट झाले असते तर तुझ्या मनात संभ्रम निर्माण झाला असता. आता तुझ्या मनात शंका राहणार नाही. आता यापुढे दोघांनी मला कन्या माझे लालन पालन करावे, त्यामुळे तुम्हाला उत्तम गती प्राप्त होईल. शिवजींची पत्नी होईल आणि सज्जनांचे रक्षण करेन. त्यानंतर जगदंबेने कन्येचे बाळरूप धारण केले. अध्याय 7. हिमालय आणि मेनेच्या कन्येचा नामकरण विधी. ब्रह्मदेव नारदांना म्हणाले, हे मुने, जगदंबेने मेनेसमोर बालकरूप धारण केले आणि ती रडू लागली. तिचा आवाज ऐकून सर्व स्त्रिया धावत आल्या आणि हिमालयात ही वार्ता ऐकून आनंद झाला. हिमालय पुरोहिताला घेऊन मेनेच्या महालात गेला. निळ्या कमळासमोर अंगकांती असलेल्या बालकाला पाहून पुरोहितांना संतोष प्राप्त झाला. बालिकेचे तेजस्वी रूप पाहून त्यांना आश्चर्य वाटले. कन्या झालेली बातमी गावात सर्वत्र पसरली. अनेक जण पाहण्यास आले. मंगलवाद्याचा गजर होऊ लागला. स्त्रिया नृत्य गायन करू लागल्या. आनंदोत्सव साजरा झाला. उत्तम मुहूर्तावर बारसे करण्यात आले. काली असे नाव ठेवले. तारा, शोषई, भुवनेश्वरी, भैरवी, विद्या, धूमावती, बगलामुखी, सिद्धविद्या, कमलात्मिका अशी शुभकारक नावे देण्यात आली.
कन्यारत्न झाल्यामुळे हिमालय आणि मेना अतिशय आनंदी होते. अत्यंत प्रेमाने ते पालनपोषण करू लागले. शुक्ल पक्षातील चंद्रासमान तिची वाढ होऊ लागली. तिच्या सौंदर्याचे तेज पसरू लागले. कुळाला अनुसरून तिचे नाव पार्वती म्हणून प्रसिद्ध होऊ लागले. तसेच उमा नावाने प्रसिद्ध होऊ लागली. चंद्रामुळे आकाश जसे शोभून दिसते, त्यामुळे पार्वतीमुळे हिमालयाचे घर शोभून दिसू लागले. पार्वतीमुळे घरातील वातावरण पवित्र झाले. पार्वती आपल्या लहान मैत्रिणींबरोबर विविध खेळ खेळत असे. तिच्या भोवती अनेक मुली जमा होऊ लागल्या. बाळ गोपाळांचे खेळ पाहून आई वडील सुखावत होते. अनेक पक्ष्यांचे आवाज ऐकून तसा आवाज काढण्याचा प्रयत्न सर्व मुली करत होत्या. पार्वतीला पूर्वजन्मातील सर्वच विद्या प्राप्त होत्या, तरी पण ती आचार्यांकडून ज्ञान प्राप्त करून घेत होती. अत्यंत एकाग्रतेने अभ्यास करत होती. तिचे ज्ञान पाहून सर्वांना आश्चर्य वाटले. अध्याय 8वा. पार्वतीचा भविष्यकाल. ब्रह्मदेव म्हणाले, हे नारदा, एके दिवशी तू हिमालयाच्या घरी गेलास. त्याने तुला नमस्कार केला, तुझे उचित असे स्वागत केले. आपल्या कन्येला तुझ्या समोर आणून ठेवले आणि विचारले, तिच्या पुढील आयुष्यात काय घडेल ते सांगा. हिमालयाच्या सांगण्याप्रमाणे तू पार्वतीकडे पाहिलेस आणि म्हणालास, हिची सर्व लक्षणे शुभकारक आहेत. ही आपल्या पतीची कीर्ती वाढवणार आहे. महापतिव्रता आणि सर्वांना सुख देणारी आहे. हिला पती लाभेल तो माता पिता नसलेला अमंगल वेश धारण केलेला असेल. मुलीचे भविष्य ऐकून हिमालय आणि मेना दुःखी झाली, परंतु शंकर आपणास लाभणार हे जाणून पार्वतीला आनंद झाला. त्या वेळेपासून ती शंकरांच्या चरणकमलांचे चिंतन करू लागली. हिमालय आणि मेनेला आपल्या मुलीचे भविष्य ऐकून काळजी वाटू लागली. हिमालय म्हणाला, हे मुनीश्वर, पार्वतीचे भविष्य ऐकून आम्ही दोघेही व्यथित झालो आहे. तिला चांगला पती लाभावा यासाठी काय करायला हवे ते सांगा. त्यावेळी तू म्हणालास, माझे वचन कधी खोटे होणार नाही. मी पार्वतीच्या पतीची जी लक्षणे सांगितली ती भगवान शंकरांची आहेत. भगवान शंकर हे सर्वार्थाने समर्थ आहेत. हे ईश्वरांचे ईश्वर आहेत. ते अविनाशी आहेत. भक्तांना लवकर प्रसन्न होणारे आहेत. तुम्ही आपली कन्या शंकरांना अर्पण करावी. त्यांच्या प्राप्तीसाठी पार्वतीने प्रार्थना करणे आवश्यक आहे. पार्वतीने निश्चयाने तपश्चर्या केली तर शंकरपती लाभतील. हे त्यांचे पुनर्मिलन आहे. त्यामुळे देवदेवतांचे कार्य होणार आहे. हिच्यामुळे शंकर अर्धनारीश्वर होईल. ही गौरी नावाने प्रसिद्ध होईल. ब्रह्मा विष्णू सदैव हिची पूजा करतील, तरी हे रहस्य प्रकट करू नकोस. ही गतजन्मीची दक्षकन्या होती, आता ती तुमच्या पोटी जन्माला आली आहे. ही हकीकत ऐकून हिमालय आणि मेनेला आनंद झाला. अध्याय 9. पर्वतराज पार्वतीचे दिव्य स्वप्न.
ब्रह्मदेव म्हणाले, हे नारदा, तुझ्या बोलण्यातला अर्थ मेनेला कळला नाही. तिने हिमालयाला सांगितले की आपल्या कन्येला उत्तम वर मिळावा, त्यामुळे ती सुखी होईल. हिमालयाने सांगितले की जर पार्वतीने शंकरांचे ध्यान केले तर तिला शंकर पती म्हणून लाभतील. मेना पार्वतीकडे गेली. त्यामुळे पार्वतीने सांगितले की पहाटे एक दिव्य स्वप्न पडले. एक तेजस्वी ब्राह्मण आला आणि त्याने मला शंकराची आराधना करायला सांगितले. मेनेचे हे पार्वतीचे स्वप्न पर्वतराज सांगितले. पर्वतराज म्हणाला, मला देखील आज पहाटे एक स्वप्न पडले. नारदांनी वर्णन केल्याप्रमाणे तो दिव्य तपस्वी दिसत होता. अनेक विषयांवर माझे आणि त्यांचे बोलणे झाले. पार्वतीला सेवेला ठेवून घेण्याची मी विनंती केली आणि त्यांनी ती मान्य केली. हिमालयाचे बोलणे ऐकून मेनेला आनंद झाला. आता स्वप्नातील गोष्टी खऱ्या केव्हा होतात याची ते दाम्पत्य वाट पाहू लागले. अध्याय 10. शिवजीचा भौमपुत्र. ब्रह्मदेव म्हणाले, हे देवर्षी, शंकरांचे चरित्र परमचरित्र आणि मंगलकारक आहे. त्याचे आदराने श्रवण कर. दक्ष यज्ञातून परत आल्यावर सतीची सदैव आठवण शंकरांना येत होती. शंकरांनी समाधी अवस्थेत बराच काळ काढला. समाधी अवस्थेतून बाहेर पडल्यावर त्याच्या मस्तकावरील एक घामाचा थेंब पृथ्वीवर पडला. त्याचे बालकात रूपांतर झाले. पृथ्वीचे स्त्रीरूप धारण करून त्या बालकास दूध पाजले. त्या बालकाला घेऊन ती खेळू लागली. पृथ्वीदेवी शिवपुत्राची माता बनली. पृथ्वी मातेचे अंतरंगातील प्रेम पाहून शंकर परम संतुष्ट झाले. ते पृथ्वीला म्हणाले, या बालकाचे प्रेमाने पालन कर. हा परम कल्याणकारी आणि गुणकारी भूमी देणारा होईल. तू पुत्र म्हणून स्वीकार कर. पृथ्वीने बालकाचा सांभाळ केला आणि हा भौम नावाने प्रसिद्ध झाला. भौम म्हणजेच भूमिपुत्र मंगळ. शिवकृपेने त्याला महत्त्व प्राप्त झाले. अध्याय 11. गंगावतरण तीर्थी शिवजींची तपश्चर्या. ब्रह्मदेव नारदांना म्हणाले, सतीने हिमालयाच्या घरी पार्वती म्हणून जन्म घेतला. ती 8 वर्षाची होती. तिचे वय वाढू लागले. शंकरांचे मन विरहाने व्याकुळ झाले होते. शंकरांनी नंदी आणि श्रेष्ठ गणांना बरोबर घेतले आणि ते हिमालयाच्या शिखरावर गंगावतरण म्हणजेच गंगोत्री नावाच्या तीर्थावर आले. तेथे ते ध्यान करू लागले.
भगवान शंकर तेथे आले हे समजल्यावर हिमालय आपल्या सेवकांसह तेथे आले. त्यांनी अत्यंत आदराने त्यांना गणांना नमस्कार केला. भक्तिभावाने त्यांची पूजा केली. त्यांची स्तुती करण्यास सुरुवात केली. तुम्ही सर्व गुणांनी संपन्न आहात. तुम्ही मायेचे अधिपती आहात. त्रिगुणांचे स्वामी आहात. भक्तांना अत्यंत प्रिय आहात. तुम्हाला मनोभावे नमस्कार. तुम्ही येथे आलात हे माझे परमभाग्य. मी तुमचा दास आहे. तुमची आनंदाने आणि प्रेमाने सेवा करेन. पर्वतराजाचे बोलणे ऐकून शिवजीने आपले नेत्र उघडले. ते म्हणाले, हे शैलराज, मी तुमच्या शिखरावर एकांतात तप करण्यासाठी आलो आहे. या ठिकाणी आता कोणी येणार नाही याची व्यवस्था कर. तू पर्वतांचा राजा आहेस, तू परम पवित्र आहेस, म्हणून या ठिकाणी तपस्या करण्यासाठी ऋषीमुनी येतात. तुझ्या शिखरावरून पवित्र गंगा नदी प्रवाहित होते. गंगावतरण स्थानी मी तपश्चर्या करणार आहे. त्यामध्ये कोणतेही विघ्न येणार नाही याची काळजी घे. हे ऐकून हिमालयाला अतिशय आनंद झाला. तो अत्यंत नम्र भावाने म्हणाला, तुम्ही तेथे तपश्चर्या करण्यासाठी आलात तरी मी आपला ऋणी आहे. तुम्ही शांतपणे तपश्चर्या करा. येथे तुम्हाला कसल्याही प्रकारचा त्रास होणार नाही. त्यानंतर हिमालय आपल्या घरी गेला. त्यात मेनेला सर्व वृत्तांत सांगितला. आपल्या सेवकांना बोलावून घेतले आणि सांगितले, गंगावतरण स्थानाकडे आता जाऊ नका. अध्याय समाप्त. धन्यवाद.